लालपरीची सवारी खरं तर हक्काची आणि पहिल्या पसंतीची सवारी म्हणून ओळखली जाते. खरं तर ग्रामीण भागांमध्ये जीवनवाहिनी म्हणून सुद्धा लालपरी काम करते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अनेकांना स्वस्तात परवडणारी ही लालपरीची सवारी गेल्या काही दिवसांमध्ये वाढत्या अपघाताची संख्या आणि त्यात होणाऱ्या मृत्यूची संख्या पाहता चिंतेची बाब ठरत आहे. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी अभय कोलारकर सर आहे, ज्यांनी माहिती अधिकारामध्ये जी आकडेवारी जे समोर आलेली आहे त्यामध्ये हजारपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू जो आहे मागील तीन वर्षात झालेला आहे. प्रवाशांची संख्या जरी वाढलेली असली तरी कुठेतरी लालपरीची संख्या जी आहे ती कमी झाली आहे. काय सांगाल सर, किती चिंतेची बाब आहे?
हे अत्यंत चिंतेची बाब आहे. कारण असं आहे की मी एस टी महामंडळाला जेव्हा आर टी आय केला तेव्हा जी माहिती माझ्यासमोर आली ती अत्यंत गंभीर आहे. यासाठी की अनेक अपघात झाले आहेत आणि कित्येक प्रवासी ह्या मृत्युमुखी पडले आहेत. आपल्याला माहीत असेल की मी त्यांना जी माहिती विचारली एस टी महामंडळाला ती एक चार दोन हजार बावीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस या काळामध्ये अपघातांची संख्या किती आहे, गंभीर जखमी किती झाले प्रवासी आणि मृत प्रवासी किती आहेत. तर त्यांनी जी माहिती दिली आहे त्यावरून मी तुम्हाला सांगतो की नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न एवढे अपघात अपघात झालेले आहेत या तीन वर्षामध्ये. गंभीर जे जखमी झाले आहेत ते आठ हजार पाचशे दोन एवढे गंभीर जखमी झाले आहेत आणि एक हजार दोनशे चौतीस एवढे प्रवासी मृत्युमुखी पडले आहेत. म्हणून ही गंभीर बाब आहे असं मला वाटतं.
ज्या पद्धतीनं अपघाताची संख्या वाढते आहे, काही कारणं यामुळे समोर आलेले आहे का, तुमच्या काय लक्षात आले, किंवा प्रवाशाची संख्या नेमकी वाढली किती आणि एस टीची संख्याही घटलेली आहे, भंगारमध्ये काही एस टी बसेस काढल्या?
बिलकुल बरोबर आहे. कारण एकतीस तीन दोन हजार वीस या काळामध्ये अठरा हजार एकशे एकसष्ट बसेस होत्या आणि एकतीस तीन दोन हजार पंचवीसला त्या पंधरा हजार सातशे अठ्ठावीस एवढ्या झाल्या. म्हणजे दोन हजार चारशे तेहतीस बसेस ज्या आहेत त्या भंगारात निघाल्या. म्हणजे आता फक्त पंधरा हजार सातशे अठ्ठावीस बसेस ज्या आहेत या रस्त्यावर आहेत. ते ही मोठी गंभीर गोष्ट आहे. याशिवाय आपल्याला माहीत असेल की हे एस टी महामंडळ जे आहे हे ज्या बसेस आहेत त्या जुन्या जरी झाल्या तरी चालवतात आणि त्याच्यामुळे त्या रस्त्यात बंद पडतात. तर एक चार दोन हजार बावीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस या काळामध्ये एक लाख सत्त्याण्णव हजार नऊशे सहा वेळेला या बसेस बंद पडल्या आहेत.
सर, मोठा आकडा आहे.
मोठा आकडा आहे. म्हणजे एस टी महामंडळानेच आकडे दिलेला आहे, त्याच्यामुळे हा तर निश्चित खरा आहे. परंतु म्हणजे काळजीची गोष्ट हीच आहे की या प्रवाशांना किती त्रास होत असेल, कितीदा तरी बंद पडते बस, कुठेतरी रस्त्यात बंद पडते की लवकर दुरुस्त होत नाही आणि जो आपला शेड्यूल असतो तो चुकतो. ही मोठी गंभीर गोष्ट आहे असं मला वाटतं.
सर, अनेकदा शेड्यूल चुकतं, कामं खोळंबले जातात, पण दे धक्का करण्याची सुद्धा वेळ येते, ती प्रवाशांनाच करावी लागते.
अगदी बरोबर आहे. जर बस सुरू झाली झाली तर ते प्रवाशांना सांगता की तुम्ही धक्का मारा. म्हणजे ही जी परिस्थिती आहे बदलली पाहिजे असं मला वाटतं आणि ॲक्सिडेंटसुद्धा कमी झाले पाहिजे तरच आपण चांगले कामं करू शकू असं मला वाटतं.
आणखी काय आकडेवारीमध्ये सर पुढे आलेलं आहे ज्यामध्ये आणखी गंभीर बाब आहे? खरं तर प्रवाशांना सोयी सुविधा देण्यासाठी असलेली ही लालपरी अडचणीत दिसते.
बिलकुल अडचण दिसत आहेत, परंतु काही चांगल्याही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्याचं कारण असं की महिला सन्मान योजना, नंतर अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, ज्येष्ठ नागरिक योजना या सगळ्याच लोकांना सवलती दिल्या आहेत. म्हणजे महिला सन्मान योजनेमध्ये पंच्याहत्तर पॉईंट ट्वेंटी थ्री एवढी कोटी एवढे लोकांनी प्रवास केलेला आहे आणि त्याच्यात चार हजार चारशे एकाहत्तर पॉईंट थर्टी नाईन कोटी एवढी स अमाऊंट त्यांना मिळाली आहे. म्हणजे त्यांना एवढा निधी मिळालेला आहे. अमृत ज्येष्ठ नागरिक योजना याच्यामध्ये तीस पॉईंट चौऱ्याण्णव एवढ्या कोटी लोकांनी प्रवास केलेला आहे आणि उत्पन्न जे आहे ते एक हजार सहाशे पन्नास पॉईंट एटी टू एवढं झालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक योजना सात पॉईंट सत्त्याऐंशी एवढ्या कोटी लोकांनी प्रवास केलेला आहे, तर चारशे ऐंशी पॉईंट सिक्स्टी सेवन कोटी एवढं उत्पन्न झालेलं आहे. ते ही मोठी चांगली गोष्ट आहे. परंतु तुमची प्रवाशांची संख्यासुद्धा वाढलेली आहे, परंतु बसेस कमी झालेल्या आहे, कितीदा तरी बंद पडत आहे. ही चांगली गोष्ट नाही आहे. आणि याकडे जर सुद्धा या या गोष्टीकडे जर लक्ष दिलं एस टी महामंडळाने तर म्हणजे सर्व प्रवासी त्यांना दुवा देतील असं मला वाटतं.
नक्कीच कुठेतरी प्रवासी संख्या जी आहे ती वाढते आहे, ही आनंदाची बाब असली तरी बसेसची संख्या ती कमी झाली आणि त्यामुळे बसेस रस्त्यामध्ये बिघडण्याचं प्रमाणही जे आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्यामुळे भंगार बसेस जरी एस टी महामंडळाने कमी केल्या असल्या तरी आणखी भंगार बसेसची संख्या आहे. या सगळ्यांचा फटका जो आहे तो प्रवाशांना बसतो आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये एस टी महामंडळाने प्रवाशांना स्वस्तात आणि चांगली सोयीसुविधा देत असताना भंगार बसेससुद्धा दुरुस्त कराव्या अशा पद्धतीची मागणी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर प्रवाशांकडून केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग डोबडे, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.